लिपस्टिकच लावली. येडी येडी अम्मा, कट्टा आणला. नवरी नवरी.
नमस्कार सगळ्याला. आता तुम्हाला माहिती आहे, आता आम्ही घरी आलेलो आहे आणि घरचे तर तुम्हाला दररोजचे व्हिडिओ पाहायला भेटणार आहे. तर लोक तिकडलेच होते. आता हा आखरी व्हिडिओ आहे तिकडला आणि ते बी मला तुम्हाला सांगू असं एकदम असं म्हणजे मी तिथून आलेच आहे, पण माझी इच्छा नव्हती व्हायची यायची, कारण की परी अंग थोडंफार गरम होतं आणि मी तिथून आल्याच्यानंतर परी रात्री खूप ताप आली परीला आणि खूप रडत जायची आणि मला सुद्धा थोडं चांगलं लागायला नाही आहे. आणि ते कसं इकडलं तिकडलं पाण्याने झालं असणार आहे. आणि आमच्या इकडे सुद्धा वातावरण खूपच खराब आहे. तुम्हाला दिसत असेल बदली आलेली आहे. आणि रात्री खूप वारा वादळ सुटलं होतं. आमच्या इथे रातभर लाईट नव्हती. सकाळी ती तीन वाजता लाईट आलेली आहे आणि पाणी काय आलं नाही, पण मग चक्रीवादळासारखं वादळ आलं होतं. आता कुठं थोडीफार लाईट आलेली आहे. तेव्हाच मी मोबाईल चार्जिंग लावला आणि मला चल थोडासा व्हिडिओ घेऊ द्या, कारण की मोबाईलमध्ये सुद्धा चार्जिंग नव्हती, फक्त बोलापुरतंच होता. तर सकाळीच कोमलशी बोलली मी. तर आता परी आपली नॉर्मल आहे. तर याच्यापुढे मी थोडासा परीचा व्हिडिओ टाकणारच आहे. तर तुम्हाला कशी वाटते परी ते नक्की मला कमेंट करून सांगा तुम्ही, कारण की तिचा मला हे म्हणजे मी तिला सोडून तर आले, पण तिथून दुसऱ्या दिवशी मी तिला व्हिडिओ कॉल केला, तिथे चेहरा पुरा असा सुजेल सुजेल वाटत होता मला, ती खात बी नव्हती काही, पण आता नॉर्मल झालेली आहे. आणि तो व्हिडिओ मी पाहिला तर मला असं माझं एकदम मस्त वाटलं मला की बा माझी परी चांगली झालेली आहे. तर मला म्हणजे मी म तिला म्हणतच जा दादा दादा तिला व्हिडिओ कॉल करा, मी तिच्याशी बोलते. आईलासुद्धा म्हणत जाऊ की आई मी तिच्याशी बोलते, व्हिडिओ कॉल कर. पण आई काय म्हणत जाय की ती बोलत नाही, ती बोलत नाही. मग दादाला म्हणलं तुम्ही काय करा, गपचीप जा आणि मोबाईल चालू करा, तिला तुम्ही सांगू नका की मी व्हिडिओ घ्यायला लागलो, कारण की तिला व्हिडिओ म्हणलं की ती खूप जीवार येते. आणि व्हिडिओ कॉलमध्ये कसं आहे, आपण आमने सामने बोललो थोडंफार तोंडातून शब्द तर निघतोच आपला, काय परी काय करते असं तसं बोलतोच आपण. म्हणून दादाने काय केलं, मुकाट्यानं कॅमेरा चालू केला आणि आपला परीचा चेहरा थोडासा व्हिडिओ करून मला पाठवला. तर तुम्ही बघा परी आपली किती मस्त बोलायला लागली. पण खरी गोष्ट सांगते, ती परीला मी सोडून आली, मला खूप म्हणजे म्हणजे दिवस पुरा रात्र माझी मी अशीच गेली की बा परीला चांगलं लागतं की नाही, लागतं की नाही. आणि त्याच्यामध्ये दुसरा दिवससुद्धा तसाच गेला. दुसऱ्या दिवशी तर असं वाटायचं की आता लगेच जा तिला भेटायला, कारण की ती अशी भरती कराव्यासारखीच झालती. म्हणजे ती <coughs> झोक्यातून उतरत बी नव्हती, झोक्यातून उतरली की चालता चालता पडून जात होता, एकदम गलाटपणा येऊन गेलता तिले. त्याच्याकरता मला खूप असं कसं वाटायचं की माझ्या बिमार लेकराला सोडून आले म्हणून. पण काय करसान, कधी ना कधी आपल्याला ते माहेर ते माहेरचं असं दोन दिवसाकरता म्हणा की चार दिवसाकरता. पण माझं असं म्हणणं होतं की दोन दिवस अजून राहिले असते, पण तुमची दाजी काही राहिले नाही आणि त्यांनी मला सुद्धा राहू दिलं नाही. जाऊ दे आता या गोष्टी काय आपण बोलणार नाही. <coughs> आणि इकडलं तिकडलं पाण्यानं तर होताच आहे. थोडी आईची सुद्धा तब्येत थोडीशी हे झालती, पण आपल्या भयान लगेच गोळ्या आणल्या, तिला फरक पडला. पण मला काही फरक पडणार नाही आहे, मला काय दवाखान्यात जायला पडतं काय सांगा, कारण की खोकला खूपच यायला लागलेला आहे. रात्रीसुद्धा खोकला खूप खोकला खूप येत होता. पण आपलं काही नाही, आपण सहन करतो पण लेकरू सहन नाही करत ना म्हणून. तर आता आपल्या परीची गोष्ट आली तर परी खूपच गुण करती आणि तिला अचानक काय झालं काय सांगा, तिला वाजा वाजाचा आवाज आला की ती नुसतं व्याज लागली. आणि आता देवापाशीसुद्धा नेलेलं आहे, देवाचं समजा दर्शनसुद्धा करून आणलं. तर तुम्ही तर बघितलं असेल व्हिडिओमध्ये. तर ऋतूसुद्धा आलेला माझ्यापाशी, बघू शकता तुम्ही. तर असं काही आहे ना. आता उद्या आम्हाला जाणं आहे शिरसोलूच्या शिरसोड्याच्या मारुतीला. तर आम आमच्या ज्या आम्ही वावर करतो की त्यांच्या इथे नवस आहे, तर तरी जाणं आहे नवस आले. पण आता काय करसान, ती जाणं तर आहे, पण माझी तब्येत थोडीशी हे असल्यामुळे कदाचित मी नाही कधी गेले तर तुमची दाजी थोडंफार व्हिडिओ करून आणतीनच. तर तिकडे सुद्धा तुम्हाला दर्शन भेटणारच आहे, म्हणून तुम्ही काय टेन्शन काही घेऊ नका. तर जमलं तर कदाचित जाईन मी, पण नाही कधी केली तर मी त्यांना थोडासा व्हिडिओ शूट करून आणावी. जा बरं तिकडं, हां बहीणपाशी जा. तर व्हिडिओ काही हे करणार नाही मी, मोठा नाही करणार आहे, व्हिडिओवरच करणार आहे. पण पुढचा व्हिडिओला परीचा बघा तुम्ही कशी आपली परी खेळायला लागली तर. आणि तुम्हाला काय वाटतं की परीची नॉर्मल वाटायला लागली की थोडी बिमार वाटायला लागली, नक्की मला कमेंट करून सांगा. जे करून मला माझं तर चितच लागत नव्हतं दोन दिवस, पण ते थोडं तेवढा व्हिडिओ पाहिला, थोडंफार करमा लागलं मला. तर असं काय व्हायले. आणि आता तिकडे जाणं आहे, आता हाव हाव नाही नाही चालू आहे. त्यांचं म्हणणं आहे की चाल सोबत, पण आता पाहू, कारण की ऊन तपा लागलं, घडीत ऊन तपतं, घडीत आभा येतं, त्याच्यानं थोडंसं कमी जास्त होती तब्येत खालवर. <coughs> त्या खोकला खूप यायला लागला मला, कशाने यायला काय सांगा. आता तुम्ही म्हणसान ताई तुम्ही ना बर्फी खाल्ली असेल तर नाही, मला बर्फी आवडत नाही आहे, मी ना काही लग्नात खाल्ली नाही जास्त, तर कशाने झालं काय सांगा. पण हे व्हायले सर्दी खोकला एकदमच. तर जाऊ दे, त्या गोष्टी काही बोलणार नाही मी. त्याच्या पुढे मी व्हिडिओ टाकतेच आहे, तो व्हिडिओ बघा आणि नक्की मला कमेंट करून सांगा आपली परी तुम्हाला नॉर्मल वाटते का, नक्की कमेंट करून सांगा. आणि नवीन कोणी असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि फेसबुकवर पाहताना तर फॉलोसुद्धा करा. तर चला मी त्या पुढे टाकतेच व्हिडिओ, मग बघा. मग
लिपस्टिकच लावली. येडी येडी अम्मा, कट्टा आणला. नवरी नवरी झाली. नवरी बाई नवरी नटली, बाई बाई सुपारी फुटली.
कट्टा आणला.
हम्म कट्टा आणला. असं का असं का असं का या समजलं. फुगडी करायची का? ये उभी राहा. फुगडी बाई फुगडी, फुगडी बाई फुगडी, झोपी जाय ग गदडी. फुगडी बाई फुगडी, झोपी जाय ग गदडी. अरे देवा,
गोदोरी गोदोरी गोदोरी
फुगडी बाई फुगडी, झोपी जाय गदडी.
झोपी नाही गाई, झोपी नाही
लिपस्टिक लावली, टिक्का लावला.
झोपी नाही गाडी, तू झोपी नाही गाडी.
तू तू काकाच्या लग्नाला आलती तू पिल्या, तू आलती गुजू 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 आलती.
मी आते गाडी गाडी, मी आते गाडी, मी गाडी जाते.
तू घरीच राहिली.
तू गाडी जाते, तू गाडी जाते, मी गाडी चालले. मामाची गाडी कुठे? ही मामा गाडी, मामाची गाडी कुठे?
मामाची गाडी गेली कारल्याला, कारल्याला गेली.
काढले गेली, काढले. मामाची गाडी कुठे?
कारल्याला गेली घरी.
तानू मामा गेला, तानू मामा, तानू मामा.
चंद मामा गेला घरी. पिल्ल्याला होती माझ्या.
पिल्ला गोमा मामा गोमा
रेणू रेणू
नने
दुर्गा म्हण दुर्गा.
दुर्गा
इकडं या सगळे जण,
ननो
या खेळायला माझ्यासोबत.
या
दादा
या कोण येतो?
या ग पोरी
या पोरी
आपण फुगडी खेळू.
आपण फुगडी खेळू.
या ओ मावशाई हो.
मावशे या
पिल्लू
पोरी पोरी
हे आजी आहे, आजी पोरीची,
आईची पोरी नाही.
पोरीची आजी आहे, आजी.
आई आजी पोरी
हे माझी आजी आहे, आजी.
आई कोकलाची बाई झोपा बाई बाई झोपना आई बाई झोपून नाही दाई दाडी गाडी दाई नाडी तो गाडी दाती ना गाडी दाती ना.
हा.
तिकडे जायतो
हं.
आमच्या वाणी आम्ही खाते.
गाणं म्हण.
गाणं म्हण पिल्या.
चानू मामा बागाळाच्या, चानू मामा बागाळाया.
ए रे रे पावसा तुला देते पैसा.
मी लोक मी लोक नाही नाही मी लोक नाही नाही मी लोक नाही नाही. उठा उठा सगळे उठा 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 उठा.
हं.